विरोध करायचा ना, मग दाबून विरोध करायचा, म्हणजे बॉयकॉट करायचा डायरेक्ट. तुम्हाला अशोक स्तंभाबद्दल प्रॉब्लेम आहे की नाही, अडचण आहे की नाही, मग अशोक स्तंभ असणारी कुठलीच वस्तू तुम्ही तुमच्या सोबत बाळगायची नाही. ती किंबहुना अरे 1 रुपयाचा चिल्लर, मित्रांनो 1 रुपयाचा नाही, जरा मी त्यांच्यानुसार सांगणार होतो टिंबटिंबनुसार. हा बघा, हा 2 रुपयाचा शिक्का आहे, याच्यावरती सुद्धा अशोक स्तंभ आहे. गोष्ट कळत नाही, 500 हजाराच्या नोटीवर सुद्धा अशोक स्तंभ असतं, 2 रुपयाच्या कॉईनवरती आपण बघितलं की अशोक स्तंभ आहे. मग मात्र तुम्ही ते खिशात ठेवू नका. जर का यालाच जर का तुमचा विरोध आहे ना की अशोक स्तंभाला, मग मी काय म्हणतो, वारंवार अशोक स्तंभाला विरोध करायचा, वारंवार देशाच्या राष्ट्रीय प्रतीकांना विरोध करायचा. तर मुद्देसूद आपल्याला जे काय बोलायचं ते आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, आता मी जास्त काही बोलत नाही, तुमच्या सगळ्यांचा लाडका मी प्रज्योत. व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. जय
जम्मू काश्मीरच्या हजरतबल मशिदीत अशोक स्तंभ तोडल्यामुळे जो वाद निर्माण झाला त्याबद्दल आपण आता चर्चा करतोय. जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमधील hajratmal dargah मशिदीत लागलेल्या शिलाफलकावर दगडांनी राष्ट्रचिन्ह अशोक स्तंभ काढून टाकण्यात आलं. लोकांनी शिलाफलकावरील अशोक स्तंभाबाबत नाराजी व्यक्त करत हे पाऊल उचललं. असं म्हणणं होतं की त्यांच्या धार्मिक भावनांच्या विरोधात हे चिन्ह तिथे बसविण्यात आले आहे. तर हा मामला राष्ट्रीय प्रतीक चिन्हाशी संबंधित असल्यामुळे देशभरात खळबळ उडाली आहे. राष्ट्रचिन्हामुळे लोकांना अडचण काय होते आणि चिन्हाबाबत कायदा काय सांगतो, काय सार्वजनिक ठिकाणाहून ते काढता येतं का, धार्मिक स्थळी ते बसविता येतं का, आपण हे जाणून घेऊया. सर्वप्रथम घटना काय आहे ते जाणून घ्या. 5 सप्टेंबर रोजी श्रीनगरमधील हजरतबल दर्ग्याच्या नूतनीकरणानंतर लोक येथे पोहोचले होते. 4 सप्टेंबर रोजी जम्मू काश्मीरच्या vaqf board च्या अध्यक्षा दक्षा अंद्राबी यांनी यांचे उद्घाटन केले होते. यावेळी एक शिलाफलक बसविला गेला ज्यावर आवश्यक माहिती लिहिलेली होती, जसे की नेहमी कोणतेही नूतनीकरण आणि नवीन काम झाल्यानंतर असते. उद्घाटन कोणत्या व्यक्तीने केले इत्यादी त्यावर लिहिलेलं असतं. या शिलाफलकावर राष्ट्रचिन्ह अशोक स्तंभही कोरलेलं होतं. त्यावरून वाद उभा राहिला. लोकांनी धार्मिक भावना दुखावल्याचे सांगत दगडांनी हे राष्ट्रचिन्ह तोडून काढले. त्यांचा युक्तिवाद होता की इस्लाम धर्माच्या विरोधात हे आहे, कारण इस्लामामध्ये मूर्तीपूजा किंवा कोणतेही मूर्ती स्वरूपाचे प्रतीक मान्य नाही. त्यासाठी कुराणातील तोहीदच्या नियमांचा हवाला देण्यात आला. या घटनेनंतर राष्ट्रचिन्हाचा अपमान झाल्याबद्दल प्रश्न उपस्थित झाले. जम्मू काश्मीरच्या वक्फ बोर्डाच्या अध्यक्षा दक्षा अंद्राबी यांनी सांगितले की एका विशिष्ट पक्षाच्या लोकांनी हा प्रकार घडविला असून त्यांच्यावर कारवाई होईल. तर माजी मुख्यमंत्री omar अब्दुल्ला
किसी ने नहीं किया. आप बाकी जो मजहबी इदारों में फंक्शन होते हैं, जहाँ इस तरह के पत्थर लगते हैं, आप गूगल करके निकाल के देखिए, कहीं पे भी ये सरकारी एम्बलम जो है इस्तेमाल नहीं होता। सरकारी एम्बलम सिर्फ और सिर्फ सरकारी फंक्शनों में इस्तेमाल होता है। मस्जिद जो है, दरगाह, मंदिर, गुरुद्वारा, ये सरकारी इदारे नहीं है, ये मजहबी इदारे होते हैं। मजहबी इदारों में सरकारी एम्बलम इस्तेमाल नहीं होते।
यांनी राष्ट्रचिन्ह मशिदीत बसविणे चुकीचे होते असे म्हटले. PDP नेत्या महबूबा मुफ्ती यांनी सुद्धा सरकार प्रशासनावर टीका केलेली आहे. बघा आता हा जो काय बोलायचं तुम्ही ऐकलंच आहे. मग मला सांगा, राष्ट्रप्रतीक काढून टाकता येते का? तर कायदा काय सांगतो की सर्वप्रथम हे समजून घ्या की राष्ट्रचिन्ह कुठे लावता येतं. भारत सरकार आणि राज्य सरकारच्या अधिकृत वापरासाठी त्याचा वापर केला जाऊ शकतो. राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि मंत्र्यांचे कार्यालय व निवासस्थानी येथे ते लावता येतं. केंद्र व राज्य सरकारची मंत्रालय, विभाग, कार्यालयांमध्ये वापर शक्य आहे. सरकारी पत्रे, नोटिफिकेशन, गॅजेट्स आणि सरकारी शिक्क्यावरही याचा वापर होतो. संसद, विधानभवन, सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय, निवडणूक आयोग, CAG, UPSC यांसारख्या संस्थांनाही याचा वापर करता येतो. तसेच भारतीय चलन, टपाल तिकिटे, नोटा, नाणी इत्यादी सरकारी पासपोर्ट, व्हिसा, राष्ट्रीय ओळखपत्रे इत्यादीवरही राष्ट्रचिन्ह वापरले जाते. तर याचा धार्मिक स्थळी वापर होतो का? तर State Emblem of India Prohibition of Improper Use Act 2005 नुसार राष्ट्रीय चिन्हाचा वापर केवळ सरकारी आणि संविधानिक कार्यासाठीच होऊ शकतो. धार्मिक किंवा खाजगी संस्थानामध्ये याचा वापर करणे हे चुकीचे मानले जाते. भारत धर्मनिरपेक्ष देश असल्यामुळे राष्ट्रचिन्ह कोणत्याही धर्माच्या स्थळी जोडणे हे चुकीचे आहे. शिलाफलकावर याचा वापर. सरकारी निधीतून काही कामे झाले असल्यास उद्घाटनाच्या फलकावर राष्ट्रीय चिन्ह कोरता येतं, मात्र ते नेहमी सरकारी वापरापुरते मर्यादित राहावे असे स्पष्ट केले आहे. पण धार्मिक स्थळी ते बसविणे विवादास्पद ठरू शकते. कायद्याने त्याला थेट बंदी नाही, पण राष्ट्रचिन्हाला धर्माशी जोडणे हे अयोग्य आहे. मग तोडल्यास काय? राष्ट्रीय प्रतीक अशोक स्तंभ हा संविधानिक प्रतीक आहे, त्याचा सन्मान करणे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. कुठेही तो बसवला गेला असो, तो तोडणे हा गंभीर गुन्हाच आहे. State Emblem of India Act 2005 नुसार अनुचित वापर, अपमान किंवा हानी केल्यास 2 वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा दंड किंवा दोन्ही होऊ शकतं. IPC 124A नुसार जर राष्ट्रविरोधी कृत्य मानले गेले तर आणखीन कठोर कारवाई होऊ शकते. म्हणजे धार्मिक स्थळी शिलाफलकावर राष्ट्रचिन्ह बसवणे योग्य अयोग्य हा मुद्दा असू शकतो, पण हे तोडणे हा राष्ट्रविरोधी कृत्य मानलं जाईल. याकडे गर्दीचा राग म्हणून दुर्लक्ष करता येणार नाही. पोलिसांनी FIR करून कारवाई करणे हे बंधनकारक आहे. तुमचे याबाबत मत काय? यावर कशी कारवाई व्हायला हवी? हा देशाचा अपमान आहे का? राष्ट्रीय चिन्हाचा अपमान आहे का? कमेंट बॉक्स तुमच्यासाठी खुला आहे.